नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे अर्चना. अर्चनाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे भोपळ्याची भजी. भोपळा आपल्याला छान बारीक तुकडे करून शिजवून घ्यायचा आहे कुकरला. कुकरला एक दोन शिट्ट्या करून घेऊन मग आपल्याला कणकेमध्ये मळून घ्यायचं आहे. भोपळा कट करून घेतला आहे मी. आता एक आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. बघा, मी 2-3 शिट्ट्या कुकरच्या करून घेतल्या होत्या. छान आपला भोपळा शिजलेला आहे आणि त्याच्यात काही दुसरं पीठ वगैरे काही लागत नाही. फक्त आपल्याला चपातीला जे पीठ वापरतो आपण गव्हाचं पीठ, तेच घालायचं. ह्याच्यामध्ये बसन तेवढंच घालायचं आहे, फक्त जास्त घालायचं नाही. गूळ घालायचा आहे. आधीच गोड असतोय हे भोपळा, तर थोडंसंच कमी गूळ घालायचं, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता कमी जास्त. किंचित सोडा घालायचा आहे, म्हणजे फुलून येणार आहे जरा. एक अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता हे आपल्याला हातानेच करायला लागणार आहे. आपलं छान मळून झालंय. आता थोडीशी विलायची पावडर आणि बडीशेप पावडर मिक्स करून घ्यायची आहे. बडीशेप घालाच, बडीशेपाने छान चव लागते याची. तर तेल गरम करून आपण तळायला घेणार आहोत. गरम करून घेतले मी. असे छोटे छोटे गोळे सोडायचे आपल्याला तेलामध्ये. हो ना, त्याला काय.